नाशिककरांनो सावधान, दुतोंडी मारुतीची मूर्ती पूर्णपणे पाण्यात बुडाली आहे आणि निसर्गाने इशारा दिलाय, काहीतरी मोठं होणार. खूप लोकांना समजलं नसेल. चला मग मी आज सांगतो या दुतोंडी मारुतीच्या मूर्तीचं महत्व नाशिककरांसाठी काय आहे. रामकुंडाच्या काठावर उभी असलेली ही अकरा फुटांपेक्षा उंच दुतोंडी मारुतीची मूर्ती नाशिककरांसाठी केवळ देवता नाही, तर इतिहास, श्रद्धा आणि संकटेचा इशारा आहे. पूर्वेकडे दास मारुती हात जोडून काळारामाचे दर्शन घेतो. पश्चिमेकडे वीर मारुती गदा हातात घेऊन राक्षसाला पायाखाली दाबतो आणि सुंदर नारायणाचे दर्शन घेतो. दुतोंडी मारुतीचं पाणी पातळीवरून नाशिकच्या भवितव्याचा अंदाजा बांधला जातो. आता ही मूर्ती सांगते पूर किती गंभीर आहे. पायापर्यंत पाणी, सावध राहा. छातीपर्यंत पाणी, गंभीरतेचा इशारा. पूर्णपणे बुडाली म्हणजे संकट उंबरठ्यावर आहे. निसर्ग कोपतोय. नाशिकचा इतिहास सांगतो, पूर येतात जातात, पण दुतोंडी मारुती पूर्णपणे तसाच उभा राहतो. तर हा आहे आमच्या नाशिकचा इतिहास, श्रद्धेची मूर्ती आणि निसर्गाचा इशारा. आज दुतोंडी मारुती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे, म्हणजे निसर्ग काहीतरी मोठं सांगतोय. तर नाशिककरांनो सावध राहा, घरात राहा, एकमेकांची काळजी घ्या, कारण संकटाचं पाऊल दारात आहे आणि इशारा आधीच दिला गेलाय.